खूप अभ्यास करायचा है ना, गरिबीतून कष्ट करायचं, मायबापाची मेहनत पाहायची, त्याच्यातून अभ्यास करून अधिकारी व्हायचं आणि मात्र नंतर पिळवणूक मात्र गरिबाची करायची. मग गरिबीवर छान पद्धतीनं भाषणं द्यायचे आणि कार्यक्रम गरिबाचा ठोकायचा. हे गेली वर्षानुवर्षे या देशात चालत आलेलं आहे. पण तुमचा कार्यक्रम थोडा आता प्रशासनात असलेल्या कर्मचाऱ्यांनो बिघडला आहे. तो म्हणजे इथून पुढं तुमच्या कचेरीमध्ये, तुमच्या दप्तरात आमदार खासदार आला तर तुम्हाला त्यांना सौजन्यपूर्वक वागणूक द्यायची. किती छान शब्द आणलाय, सन्मानपूर्वक वागणूक द्यायची. का तर ते लोकप्रतिनिधी आहेत. ती वागणूक कशी द्यायची? पुन्हा उभं राहून त्यांना अभिवादन करायचं. मग तो पाचवी नापास असू द्या, सातवी नापास असू द्या, तो कसा का असू द्या, त्यानं कोणते कुटाणे केलेले असू द्या, त्यानं कोणते लफडे केलेले असू द्या, त्यानं किती भ्रष्टाचार केलेला असू द्या, पण तुहा बढियापैकी उभं राहायचं, त्याला अभिवादन करायचं. मी सरकारी कर्मचाऱ्यांना विनंती करतो की त्यांना अभिवादन करण्यामध्ये आम्हाला काही गैर नाही, आम्हाला काही वावगं नाही, आम्हाला त्याबद्दल काही संकोच नाही. पण तसंच त्या ठिकाणी एखादा वयस्कर व्यक्ती जो तुम्हाला न्याय मागणीसाठी जातो तर त्या पोलीस स्टेशनमध्ये त्याला खऱ्या अर्थानं आदरपूर्वक, सन्मानानं आवं जावं घालून बोलल्या जातं का, हा प्रश्न स्वतःला विचारा.